आज आपण अकोला जिल्ह्यातील एक असं ठिकाण बघणार आहोत की ज्या ठिकाणी भारतभर पायी भ्रमण करून कुणीतरी आलं आणि कायमचं ते इथल्या निसर्ग सौंदर्याच्या मोहात आणि प्रेमात पडून इथेच राहिलं. ही व्यक्ती मानवतेचा संदेश देणारी होती. ही व्यक्ती लोकांना अन्याय आणि अत्याचारातून दूर करणारी होती. या व्यक्तीकडे अनेक लोक येत असत, आपली दुखणी गाऱ्हाणी सांगत असत आणि त्या त्यांच्या समस्यांमधून त्यांना हे लीलया सोडवत असत. आजही हे गाव त्यांच्या नावाने ओळखले जाते. या गावाला तशी दोन नावं आहेत आणि त्यापैकी एक नाव या व्यक्तीच्या नावाने हे गाव ओळखलं जातं. कोण होते ते, काय ते ठिकाण आहे आणि इथल्या निसर्गाच्या प्रेमात ते कसे पडलेत, आज या ठिकाणी कोणकोणते उत्सव साजरे केले जातात, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग माझ्यासोबत आपण निघालो आहोत अकोला जिल्ह्यातील ऐतिहासिक पातूरसाठी. बघूया इथली प्रसिद्ध शाहबाबू यांची दर्गा.
ये सन 1957 में बनाया गया, तामीर किया ऐसा। पहले उनको ये जागीरदारों को बोलो, बोले तुम तू ऐसा बोल देता वैसा बोल देता हूँ, जागीरदारों कर लो आप।
मित्रो, आज आपल्या चॅनलची टीम आली आहे ती पातूरमधल्या ऐतिहासिक आणि 800 वर्ष जुन्या शाहबाबू यांच्या दर्ग्यावर. आपण सुरुवातीला नदी पात्र ओलांडून वर आल्यानंतर आपल्या समोर एक भव्य दिव्य बुलंद दरवाजा जो आहे तो दृष्टीस पडतो. काय आहे, कधी बांधला गेला ते जाणून घेऊया.
ये शाह बाबू बुलंद दरवाजा है, अकबरी बुलंद दरवाजा से पहचाने जाता है। ये पहला गेट है सरकार, फिर अंदर तीसरा गेट, दूसरा गेट है, 4 गेट है।
ऐसे कितने गेट है कुल? 4 गेट.
हाँ, ये पहला गेट है जो अजमेर के देखते यहाँ के लोगों ने बुलंद दरवाजा तामीर कराए।
तो ये कितने नंबर का है? ये पहला है. अच्छा, तो इसको ये गेट का नाम क्या है?
हाँ, अकबरी बुलंद दरवाजा शाह बाबू बुलंद दरवाजे से नाम से पहचाने जाता है, अकबर भी बुलंद दरवाजे के नाम से पहचाने जाता है। इस पे नाम है शाह बाबू बुलंद दरवाजा, अकबर बुलंद दरवाजा,
बाबू सरकार का अकबरी बुलंद दरवाजा,
शाहबाबू सरकार का ये
अकबरी
अकबर बुलंद
अकबरी बुलंद दरवाजा है. यहाँ से हम लोग ऊपर जाएंगे.
ऊपर जाएंगे।
ऊपर जाएंगे।
चलो, अभी हम जो है वो शाहबाबू इनकी दरगाह पे है. तो शाहबाबू के बारे में हम जानते हैं कि शाहबाबू कौन थे और ये पूरी दरगाह क्या है,
ये शाह बाबू अब्दुल अजीज, शेख अब्दुल अजीज रहमतुल्लाह, आप मदीने से आए, यहाँ दीन की तबलीग करे, यहाँ दीन का काम करे, यहाँ हिंदू मुस्लिम एकता सब आते। उनका खास नाम है शेख अब्दुल अजीज रहमतुल्लाह अलैह। उनके शेख बाबू पातू से भी पहचाने जाता है, नाना साहब पातू से भी पहचाने जाता है।
पहचाना जाता है.
हिंदू मुस्लिम सबके बाबा यहाँ सबकी मुराद पूरी करते हैं, ऐसा कुछ नहीं है।
तो यहाँ इनका उर्स होता है.
उर्स होता अपने रमजान की इससे 9 दिन के बाद, 9 दिन के बाद संदर रहता, पहले दिन उस संदर रहता, बस्ती में जो घूमते हिंदू मुस्लिम एकता सबके साथ आते।
फिर दूसरे दिन यहाँ उर्स रहता, फिर तीसरे दिन फातिहा खानी रहती। फातिहा खाने में गरीबों को खाना खिलाते, यतीमों को पैसे जो भी देना लोग बांटते यहाँ। 3 दिन लगो यहाँ का उर्स रहता पातुर का हमारे।
तो ये किसने बनाया?
ये दरबार मोहम्मद तुगलक का हाथ का तामील करा है, वो मोहम्मद तुगलक ने तामील करा है। ये पूरा दरबार दिल्ली इस्माइली जो भी उनके हाथ के तामील करे वो टाइम में, और उसको 800 साल हिजरी के हिसाब से अब लेके चले, उनको 800 साल दरबार हो चुका है। ऐसा 700 साल पुरानी दरबार बना है ये। अभी की दौर में उसको 800 साल हो चुका है दरबार को तामील करे।
तो एक लगभग कितना एरिया है पूरे दरबार का ये?
ये पूरा चारों तरफ का 10-20 एकड़ का एरिया है दरबार का। 20 एकड़ पकड़ के चलो, पूरा मुजावर पूरा दरगाह की जागीर में है। पूरा टोटल जो नदी की तरफ से कवाले होते, शाह बाबू मैदान है हमारा, नीचे जो नदी के पास आते बोल्डी नदी है, शाह बाबू मैदान में कवाले चलते 3 दिन लोग यहाँ मुशारे कवालिया।
दरगाह के पास कोई खेती वगैरह?
नहीं, अभी खेती नहीं है, खेती कुछ भी नहीं दरगाह के पास में, बस खिदमत करते हैं और यहाँ का जो गुजारा वो जो भी नजराना पेटी में आता तो दान पेटी में आता है, ऐसा यहाँ का कारोबार चलता है।
लोगों से जो भी आता है वो?
800 एकड़ खेती है दरगाह की, सब बईदारों के ताबे में। तो जूना रिकॉर्ड शाह बाबू दरगाह के नाम पे आज भी मौजूद है पातुर की तहसील में।
ये शाह बाबू है और यहाँ का उर्स जो होता है वो काफ़ी देखने लायक होता है। और अभी हम जो है वो शाह बाबू इनकी दरगाह पे है। तो शाह बाबू के बारे में हम जानते हैं कि शाह बाबू कौन थे और ये पूरी दरगाह क्या है।
ये शाह बाबू अब्दुल अजीज, शेख अब्दुल अजीज रहमतुल्लाह आप मदीने से आए हैं, दीन की तबलीग करे हैं, दीन का काम करे। यहाँ हिंदू मुस्लिम एकता सब आते हैं। उनका खास नाम है शेख अब्दुल अजीज रहमतुल्लाह अलैह। उनके शेख बाबू पातुर से भी पहचाना जाता है, नाना साहब पातुर से भी पहचाने जाता है।
पहचाना जाता है।
हिंदू मुस्लिम सबके बाबा यहाँ सबकी मुराद पूरी करते हैं, ऐसा कुछ नहीं है।
तो यहाँ इनका उर्स होता है?
उर्स होता अपने रमजान के इससे 9 दिन के बाद। 9 दिन के बाद संदर रहता, पहले दिन संदर रहता, बस्ती में जो घूमते हिंदू मुस्लिम एकता सबके साथ आते। फिर दूसरे दिन यहाँ उर्स रहता, फिर तीसरे दिन फातिहा खानी रहती। फातिहा खाने में गरीबों को खाना खिलाते, यतीमों को पैसे जो भी देना लोग बांटते यहाँ। 3 दिन लगो यहाँ का उर्स रहता पातुर का हमारे।
तो ये किसने बनाया?
ये दरबार मोहम्मद तुगलक का हाथ का तामील करा है, वो मोहम्मद तुगलक ने तामील करा है। ये पूरा दरबार दिल्ली इस्माइली जो भी उनके हाथ के तामील करे वो टाइम में, और उसको 800 साल हिजरी के हिसाब से अब लेके चले, उनको 800 साल दरबार हो चुका है। ऐसा 700 साल पुरानी दरबार बना है ये। अभी की दौर में उसको 800 साल हो चुका है दरबार को तामील करे।
तो एक लगभग कितना एरिया है पूरे दरबार का ये?
ये पूरा चारों तरफ का 10-20 एकड़ का एरिया है दरबार। 20 एकड़ पकड़ के चलो, पूरा मुजावर पूरा दरगाह की जागीर में है। पूरा टोटल जो नदी की तरफ से कवाले होते, शाह बाबू मैदान है हमारा, नीचे जो नदी के पास आते बोल्डी नदी है, शाह बाबू मैदान में कवाले चलते 3 दिन लोग यहाँ मुशारे कवालिया।
सब.
तो दरगाह के पास कोई खेती वगैरह की?
नहीं, अभी खेती नहीं है, खेती कुछ भी नहीं दरगाह के पास में, बस खिदमत करते हैं और यहाँ का जो गुजारा वो चलता, जो भी नजराना पेटी में आता तो दान पेटी में आता है, ऐसा यहाँ का कारोबार चलता है.
लोगों से जो भी आता है वो।
800 एकड़ खेती है दरगाह की, सब बईदारों के ताबे में. तो जूना रिकॉर्ड शाह बाबू दरगाह के नाम पे आज भी मौजूद है पातुर की तहसील में.
तो ये शाहबाबू है और यहाँ का उर्स जो होता है वो काफी देखने लायक होता है और वहाँ तकरीबन पूरे जिले भर से भीड़ जो है वो आती है, लगती है. इनका संदल जो है वो देखने लायक होता है और यहाँ के कव्वालियों का जो पूरा ये रहता है, कव्वालियों के मुकाबले
इस मुबारक शाह बाबू मैदान में हिंदू मुस्लिम एकता सब लोग आते हैं, सबका साथ है, सबका सब.
वो बड़े बड़े शायर यहाँ जो है वो कव्वालियों में आते हैं.
असलम साबरी, चांद कादरी, मजीद 16 सब आके गए वो दौर में. यहाँ पे कवाली होती थी पहले दरबार में. हम लोग दरबार के खादी में हम खिदमतदार है, जागीरदार लोग बोलते हैं,
तो अच्छा, ये अभी जो है इन पे खिदमतदार जो है यहाँ के वो जागीरदार कंपनी है.
जागीरदार फैमिली.
तो यहाँ के प्रेसिडेंट कौन, अध्यक्ष कौन है इसके?
अध्यक्ष मोहम्मद इरफान जागीरदार साहब, उप अध्यक्ष शेख अब्दुल्ला जागीरदार, सेक्रेटरी के आलिफुर रहमान जागीरदार, हम सदस्य है.
आप सदस्य.
हाँ.
तो अभी हम जाएंगे दरगाह का पूरा परिसर क्या है और दरगाह में और क्या क्या चीजें है ये हम लोग देखेंगे. आइए. हजरत शाहबाबू यांचा जन्म मुस्लिम कालगणनेनुसार 8व्या हिजरीमध्ये झाला. लहानपणापासूनच त्यांचा कल हा मानवसेवेकडे होता. त्यांना भूतदया, ईशदया या पद्धतीचं त्यांचं वागणं होतं. यासाठी त्यांनी हिंदुस्थानभर पायी प्रवास केला. ते मक्केहून निघाले, पंजाबमध्ये गेले, नंतर पंजाबमधून ते चंबलमध्ये आले. काही काळ तिथे राहिले. चंबलमध्ये त्यावेळी एक दुष्ट प्रवृत्तीचा माणूस लहान मुलांना मारून त्यांचं मांस खात असे. एक दिवस शाहबाबूंकडे एक आई रडत रडत आली. तिने सांगितलं की माझ्या मुलाला आज ही व्यक्ती नेणार आहे, त्यामुळे त्याचे प्राण तुम्ही वाचवा. शाहबाबूंनी त्या माणसाला आपल्याकडे पकडून आणण्याचे आदेश दिले. त्याला शाहबाबूंकडे आणण्यात आलं. शाहबाबूंनी त्याचं मतपरिवर्तन आणि मनपरिवर्तन दोन्ही गोष्टी केल्या. ती व्यक्ती शाहबाबूंना शरण गेली आणि यानंतर आपण असं करणार नाही असं म्हणाली. मोठ्या शिताफीने शहाबाबूंनी तिथल्या त्या परिसरातील लोकांची अशा प्रकारे सोडवणूक केली. त्यानंतर ते अजमेरला गेले. अजमेरहून नंतर पुन्हा पायी भ्रमण करत ते दक्षिणेकडे निघाले. दक्षिणेकडे ते फिरत असताना अकोला जिल्ह्यातील पातूर या ठिकाणी ते आले. इथला निसर्ग, इथली हिरवीगार आंब्याची झाडी, डोंगर, दऱ्या, नद्या, सुपीक जमीन हे सगळं पाहून शाहबाबूंनी कायमस्वरूपी इथेच थांबण्याचा निर्णय घेतला आणि गावातील एका दूरवरच्या डोंगरावर ते निर्जन ठिकाणी राहत असत. या टेकडीला त्यानंतर छगन कटोरा असं संबोधल्या जात असे. शाहबाबूंची कीर्ती ऐकून या परिसरातील लोक त्यांच्याकडे जात आपली गाऱ्हाणी, आपली दुखणी त्यांना सांगत असत. शाहबाबू त्यांना योग्य संदेश देत. शाहबाबूंचा जो कल होता तो मानवसेवेकडे होता असं आपण आधीच सांगितलेलं आहे. त्यावेळी या परिसरात गोंड राजे यांची सत्ता होती. हे गोंड राजे प्रजेवर अन्याय करत, अत्याचार करत. हे सर्व प्रजा शाहबाबूंना आपली गाऱ्हाणी सांगत असे आणि मग त्यावेळी शाहबाबूंचा कीर्ती किंवा त्यांचा लौकिक वाढत होता. ही बातमी गोंड राजापर्यंत गेली. गोंड राजांनी सैन्याची एक तुकडी पाठवून त्यांना आपल्याकडे पकडून आणण्याचे आदेश दिले. सांगितलं असं जातं की नदीच्या त्या काठावर गोंड राजाची सत्ता होती आणि नदीच्या पलीकडे असलेल्या टेकडीवर शाहबाबू राहत असत. गोंड राजाची तुकडी किंवा त्यांचं सैन्य आपल्याकडे येत आहे हे शाहबाबूंना समजताच नदीच्या काठावर असलेली जी खडकाळ जमीन होती किंवा जे खडक होते ते त्यांनी आपल्या दिव्य शक्तीने मेनाचे केले. त्यामुळे त्या मेनात हत्ती, घोडे, उंट यांचे पाय जे आहेत ते रोवून बसले आणि ते सैन्य पुढे शाहबाबूंवर हल्ला करण्यासाठी गेलंच नाही. आजही त्या खडकावर हत्ती, घोडे आणि उंट यांच्या पायाचे ठसे असल्याचं देखील सांगितलं जातं किंवा तसे ते आपल्याला तिथे दिसतात. खरं काय खोटं काय, यामागचे चमत्कार काय ते इतिहासाला माहिती. आणि मग शहाबाबूंनी अशा प्रकारे आपल्यावर चाल करून किंवा हल्ला करण्यासाठी येणारं सैन्य जे आहे ते जागीच थांबवलं असं सांगतात. शहाबाबूची दर्गा जेव्हा आपण बघायला जातो तेव्हा एकूण मुख्य तिला 3 प्रवेशद्वार आहेत. त्यातील मधलं द्वार जे आहे हे सगळ्यात उंच आणि मोठं आहे. अजमेरच्या दर्ग्याशी साधर्म्य किंवा त्या बांधकामाशी साधर्म्य साधणारी ही दर्गा आहे. इथे एक वजूखाना आहे जिथे वजू करून नंतर पवित्र नमाज जी आहे ती पढली जाते. इथला उर्स, शाहबाबूचा जो उर्स असतो हा फार प्रसिद्ध उर्स आहे किंवा या भागातला तो सगळ्यात मोठा उर्स साजरा केला जातो. इथल्या कव्वाल्यांचे मुकाबले जे आहेत हे देखील फार प्रसिद्ध आहेत. भारतभरातून त्यासाठी कव्वाल पातूर येथे येतात. इथला परिसर, इथला डोंगर, इथली हिरवाई आणि शाहबाबूंची एकूणच या भागात मांडणारे सगळे लोक, कारण या निजामकालीन या भागात शाहबाबू दर्ग्याला शेकडो एकर जमीन जी आहे ती दिले गेल्याचेही देखील पुरावे आहेत. परंतु आज दर्ग्याकडे ती जमीन नाही. अनेक लोकांना ती जमीन जी आहे ती कसायला दिलेली आहे. परंतु त्याचं जर रेकॉर्ड आपण बघत गेलो तर ती जमीन निजामाने शाहबाबूला दिल्याचे पुरावे जे आहेत ते इथले स्थानिक सांगतात की आहेत. तर ही दर्गा, इथली शाहबाबू वेस आणि एकूणच या स्थानाचं महात्म्य पाहण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. पातूर हे ठिकाण अकोला ते हैदराबाद या रस्त्यावर अकोल्यापासून 25 किलोमीटर आहे. इथल्या मुख्य बसस्थानक चौकातून शाहबाबूकडे जाण्यासाठी आपल्याला सहज ऑटोरिक्षा उपलब्ध आहेत आणि इथली दर्गा, इथल्या दर्ग्याचा इतिहास सांगणारी देखील लोक आपल्याला या परिसरात भेटतात. तेव्हा नक्की या, शाहबाबूंची दर्गा पहा. पातूर हे ऐतिहासिक, पौराणिक, सांस्कृतिक फार महत्त्वाचं आणि मोठं शहर आहे. तेव्हा नक्की बघा शाहबाबू यांची दर्गा.